आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते ब्राह्मणगाव ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन. मोजे ब्राह्मणगाव ग्रामपंचायत कार्यालय नूतन इमारतीच्या मोठ्या थाटामाटात उद्घाटन परभणी विधानसभा आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते बुधवारी दिनांक बावीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आले. या उद्घाटन समारंभास माजी मंत्री तथा माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणसीकर, गट विकास अधिकारी दीपा बाबट, कार्यकारी अभियंता डी एस उडानशिवे, उप अभियंता सोनकांबळे, शाखा अभियंता अण्णासाहेब तोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या उद्घाटन समारंभाचे आयोजन ग्रामपंचायत ब्राह्मणगावचे सरपंच सौ गीता दगडू आप्पा काळदाते, ग्रामपंचायत अधिकारी तुकाराम साके, उपसरपंच ज्ञानेश्वर विश्वनाथ काळदाते आदींच्या वतीने करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य सुरेश रामराव बेंडे, सुभाष गोविंदराव आगलावे, सौ ज्योती दादाराव कांबळे, सौ लिंबाबाई दिगंबर नाईक, सौ सारिका नितीन काळदाते, मधुकर इंदरराव काळदाते, सौ गंगासागर बालकिशन काळदाते, श्रीमती रंगूबाई शिवाजी शिंदे, अविनाश पांडुरंग सोनवणे आदी ग्रामपंचायत सदस्य व समस्त ब्राह्मणगाव गावकरी मंडळींनी सहकार्य केले.
यानंतर.
हरकत नाही. जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव सर, आमच्या पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी दीपा मॅडम सर, आमच्या पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी जिलगर साहेब.
सर्व ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी, मातानो, आजचा हा दिवस ब्राह्मणगावसाठी दिवाळीपेक्षा काही कमी नाही.
मलाही बगीच्याचा शौक आहे. ते साके घरी आले होते, काही रोपं त्यांनी आणून दिली. तर हा एक जो जिव्हाळा किंवा माणूस काम करतं ते जे आपल्याला दिसतं.